Can burn the very world.
समृद्ध माती तरच शेती अभियान.
This is a generational responsibility. Save soil.
नमस्कार शेतकरी बंधूंनो, एसव्हि सोल्युशन्स या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण कराड तालुक्यातील उत्तर कोपर्डे या गावामध्ये राजेंद्र चव्हाण ह्या साहेबांच्या प्लॉटवर आहे. या ठिकाणी त्यांनी उसाला आपलं एसव्ही तंत्रज्ञान वापरले, त्यांना काय रिझल्ट भेटला आणि काय त्यांचं नक्की त्यांचं काय म्हणणं आहे ते आपण त्यांच्या तोंडून ऐकू. नमस्कार साहेब, आपलं नाव सांगता का?
नमस्ते. राजेंद्र रामचंद्र चव्हाण, उत्तर कोपर्डे.
आपलं गाव? आता हा जो आपण प्लॉट पाहतोय त्याला तुम्ही एसव्हीचे हे प्रोडक्ट वापरले होते, तर तुम्हाला याच्या वापरल्यानंतर काय फरक जाणवला?
वापरले. ह्याच्यात एक 3 कांड्या वाढल्यात 15 दिवसात.
म्हणजे 15 दिवसात तुम्ही इथं चिकट टेप लावला होता, तिथून पुढे जवळजवळ 1 2 3 आणि वाड्यातली 1 4, म्हणजे असं 15 दिवसात जवळजवळ 4 कांड्या वाढलेल्या आहेत.
हां, इथे चिकट टेप लावलेला इथून 4 कांड्या.
आणि हे साईज बिल्डर सुरुवातीला त्यांनी शुगर म्हणून आपलं प्रोडक्ट सोडलं होतं आणि 15 दिवसापूर्वी आपलं साईज बिल्डर म्हणून एसव्हीचं ते प्रोडक्ट सोडलं होतं आणि ह्यांनी जवळजवळ 7 ते 8 ठिकाणी चिकट टेप लावला होता. त्या चिकट टेपमध्ये तुम्हाला काय फरक जाणवला? म्हणजे तुम्ही
एक जाडी वाढलेली आहे आणि कांड्याचे वाड्याच्या इथं 3-4 कांड्या वाढलेल्या आहेत.
हा वाढले, म्हणजे शेतकरी बंधूंना आपण पाहू शकता इथं त्यांनी चिकट टेप लावला होता. असे जवळजवळ 7 ते 8 ठिकाणी त्यांनी चिकट टेप लावलेत आणि त्यामध्ये त्यांनी जोडून लावलं होतं एकदम असं. जरा साहेब इथं दाखवत आहे का, असं हे जोडून दाखवलं होतं त्यांनी, तर त्याच्यामध्ये जवळजवळ असं एवढं अंतर पडलेलं आहे. असं त्यांनी 7 ते 8 ठिकाणी लावलं होतं आणि हा रिझल्ट आपल्याला चिकट टेप लावून शेतकरी बंधूंनी पाहिला. तुम्ही इतर शेतकऱ्यांना काय सांगू शकता? म्हणजे त्यांनी
हे प्रोडक्ट वापरलं पाहिजे प्रत्येक शेतकऱ्याने.
म्हणजे ह्याचा 15 दिवसातच मोजून 15 दिवसात रिझल्ट दिसलाय आणि जवळजवळ 3 ते 4 15 दिवसात कांडे वाढलेले आहेत त्यांच्या आणि जाडी सुद्धा अप्रतिम झालेली आहे.
15 दिवसात रिझल्ट आहे
तर तुम्हाला ह्याला मार्गदर्शन कोणाचं मिळालं?
झालेलं. हे याला मला अल्ताप काहीतरी.
सह्याद्री कृषी सेवा केंद्र उत्तर कोपर्डे यांचं त्यांना मार्गदर्शन मिळालं.
हां हां.
तर तिथून तुम्ही त्यांना संपर्क साधून हे प्रोडक्ट घेऊ शकता. धन्यवाद. चव्हाण यांच्या प्लॉटवर आहे आणि एसव्हीचे आपल्या खते औषधे वापरलेत, त्याचा काय रिझल्ट आला आणि त्यांचा ऊस काय, त्यांचं काय, त्यांची प्रतिक्रिया त्यांच्याकडून आहे का? नमस्कार काका, हा जो आता ऊस पाहतोय आपण, हा कोणत्या कोणत्या महिन्यातील लागण आहे?
नमस्कार. हे जुलैमधले, जूनमधले.
जुलैमध्ये, जूनमध्ये.
हां,
तर ह्याला तुम्ही कोणती खतं वापरली होती?
त्याला सगळे एसव्हीची खतं वापरली, SV ॲग्रोची, ऑल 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 सगळे ऑल.
एसव्हीची ऑल ट्रीटमेंट सगळी एसव्हीची वापरल्या. तर आता हा या ऊस पाहतोय आपण, हा आता ऊस किती कांड्यावर आहे?
आता ह्यो 35 कांड्यावर आहे.
35 कांड्यावर, आणि त्याची जाडी पण चांगली आहे.
झाडे बी चांगले,
तर तुम्हाला काय वाटतंय, म्हणजे ऊसाची कशी वाढ झाल्या, काय
वाढ चांगलीच झाली एकदम उत्कृष्ट.
उत्कृष्ट झाल्या? तर शेतकरी बंधूंना आपण पाहू शकता, आपण या प्लॉटला एसव्हीची आपण सुरुवातीपासून ट्रीटमेंट दिलेली आहे. तर जून महिन्यातली लागण आहे, जवळजवळ 35 कांड्यावर ऊस आहे, तुम्ही पाहू शकता. म्हणजे अशी, आणि मध्ये पावसामध्ये खाली पडला होता जास्त, त्यामुळे थोडीशी कांडी तिथंही झाल्या.
ऑल ओव्हर सर्व कांड तुम्ही बघताना झाडे वगैरे एक नंबर झालेले आहे.
एकसारखीच आहे सगळे.
आणि तुमच्या बरोबरच्या ज्या आहेत त्याची काय परिस्थिती आहे?
ते कमी आहेत कांदे,
म्हणजे त्याच्या कांड्या कमी आहेत आणि झाडे पण कमी आहे.
झाडे कमी आहेत.
तर एसव्ही सोल्युशन्सची ते तुम्ही ट्रीटमेंट वापरून समाधानी आहात का? आणि इतर शेतकऱ्यांना तुम्ही काय सांगताय?
समाधान समाधान एक नंबर. हीच वापराय सांगणार आम्ही.
आणि तुम्हाला याची ट्रीटमेंट कोणाकडून मिळाली?
की विशाल ताटे यांच्याकडून, अल्ताफ मुल्ला.
आणि दुकानदार कोण? सह्याद्री कृषी सेवा केंद्र उत्तर कोपर्डे यांच्याकडून त्यांना ट्रीटमेंट मिळालेली आहे. तर आपण शेतकरी बंधूंनी पाहू शकता, जवळजवळ 35 कांड्यावर ऊस आहे. आपण कडेचा काढलाय, ह्याच्यामध्ये आज जाता येईना झालंय, तर कडेचा ऊस काढलाय आपण. आत अगोदर ह्याच्यापेक्षा जास्त वाढ चांगली आणि उत्कृष्ट अशी वाढ झालेली आहे. तुम्हाला ॲव्हरेज सुद्धा चांगलं भेटणार आहे. तर तुम्ही एसव्ही बद्दल समाधानी आहात?
समाधान समाधान.
धन्यवाद.
Can burn the very world.
समृद्ध माती तरच शेती अभियान.
This is a generational responsibility. Save soil.